Ekadashi Vrat हे सर्व व्रतांमध्ये सर्वात महत्त्वाचे व्रत मानले जाते. एकादशीचे व्रत नियमित केल्यास सर्व समस्या दूर होतात आणि अशाच एकादशींपैकी Papamochini Ekadashi काय आहे व तिचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊयात पौरविद्या अभ्यासक सूरज सदानंद मशेळकर यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव सूरज सदानंद मशेळकर. गेली जवळपास एक 10 वर्ष मी पौरोहित्य करत आहे आणि आज आपल्याला मी Papamochani Ekadashi याबद्दल माहिती सांगणार आहे. सर्वात प्रथम Papamochani Ekadashi वर्षभरामध्ये आपल्याकडे मराठी महिन्यांचा जर विचार केला तर आपल्याकडे असणारे जे 12 महिने आहेत यामध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष असे पंधरवडे असतात. कृष्ण पक्षाचा 15 दिवसांचा पंधरवडा असतो आणि शुक्ल पक्षाचा 15 दिवसांचा पंधरवडा. तर यामध्ये एकंदरीत वर्षभरामध्ये टोटल 24 एकादशी आपल्याकडे येत असतात. तर या 24 एकादशींपैकी पापमोचनी ही एक एकादशी आहे जिला पुराणांपासून एक विशिष्ट महत्त्व देण्यात आलेलं आहे. शब्दशःच अर्थ आपण जर पाहिला तर पापमोचनी म्हणजे मनुष्याकडून जाणते आणि अजाणतेपणे घडलेली जी काही पापं असतात तर याचं मोचन करणं म्हणजे ती पापांपासून त्याला मुक्ती देणं, याच्यासाठी या एकादशीला विशेष महत्त्व पुराणांमध्ये देखील दिलं गेलेलं आहे. आता जर आपण पापमोचनी या एकादशीविषयी जर जाणून घ्यायचं झालं तर या एकादशीचं महत्त्व सर्वात प्रथम श्रीकृष्णाने हे अर्जुनाला सांगितलं होतं आणि त्यानंतर मेधावी नावाचे एक ऋषी हे ऋषिकुळामध्ये होते आणि एक दिवस ते तपश्चर्येला बसलेले असताना एका अप्सरेने त्यांचं तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला आणि ती त्या कार्यामध्ये यशस्वी देखील झाली. त्यानंतर काही कालानंतर मेधावी ऋषींना ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांची तपश्चर्या भंग झाली हे त्यांना कळलं, तेव्हा त्यांनी त्या अप्सरेला शाप दिला आणि त्यांच्या शापामुळे ती पिशाचिनी झाली. तेव्हा तिने तिच्या कृत्याची क्षमा मागितली आणि मेधावी ऋषींना ती विनवणी करू लागली. तेव्हा मेधावी ऋषींनी तिला उशाप म्हणून तिला या पापमोचनी एकादशीचे महत्त्व सांगितलं आणि त्या अप्सरेने ज्यावेळेस पिशाचिनी रूपातून पापमोचनी एकादशीचं कर्म केलं त्यावेळेस ती त्या योनीतून मुक्त झाली आणि मेधावी ऋषींनी देखील आपलं जे आपल्याकडनं घडलेलं जे काही चूक होती, आपल्याकडनं घडलेलं जे काही कृत्य होतं ज्यामुळे त्यांची तपश्चर्या भंग झाली होती, त्यासाठी त्यांनी देखील Papamochani Ekadashi केली आणि ते देखील त्यांच्या कर्मातून मुक्त झाले. असं एक विशिष्ट महत्त्व या एकादशीला दिलं गेलं आहे. त्याचबरोबर ह्या एकादशीचं व्रत कोणी निर्जळपणे करतात किंवा त्याप्रमाणे तुम्ही फलाहार घेऊन देखील करू शकता.
अशा प्रकारे पापमोचनी एकादशीचं व्रत तुम्ही आपल्या घरी करू शकता. त्यासाठी फलाहार, दूध आहार असेल, अशा सर्व गोष्टी करू शकता. या दिवशी विशेष करून श्रीकृष्णाचं म्हणजे विष्णूचं ध्यान करावं, विष्णूचं जप करावा, शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनाम करावे, घरी श्रीकृष्णाला अभिषेक करावा, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण आपल्या घरी करू शकतात. आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप शक्यतो करावा. धन्यवाद.